नमस्कार फ्रेंड्स, बोरिवलीमध्ये भरलेला आज आपण कोकणी महोत्सव अटेंड करणार आहोत. या कोकणी महोत्सवमध्ये तुम्ही कोकणातले विविध प्रकारचे पदार्थ विकत घेऊ शकता. Borivali West, New M H B Colony, opposite Sailee Hospital येथे कोकणी महोत्सव भरला आहे आणि हा कोकणी महोत्सव एक डिसेंबरपर्यंत आहे, संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. भातुकली, लहान मुलांची खेळणी, सुतरफेणी म्हणजेच म्हातारीचे केस, ड्रेस मटेरियल्स, घरगुती लोखंडी गोष्टी आणि घरगुती सुशोभीकरणाच्या गोष्टी महोत्सवच्या बाहेर विक्रेते घेऊन बसलेले आहेत. चला मग एक नजर टाकूया की काय काय आहे ते. आपल्याला पाहायला मिळत आहेत लोखंडी कढई, तवे आणि कढई. लहान मुलं देखील बसल्या बसल्या खूप सारं एन्जॉय करत आहेत. शेजारी पर्स, घरातील सुशोभीकरणाच्या वस्तू, किचन्स या सर्व गोष्टी आहे. आणि नंतर माझा आवडीचा विषय तो म्हणजे भातुकली. भातुकलीचं साहित्य वीस रुपयाप्रमाणे आहे आणि काही वस्तू ह्या पन्नास ते साठ रुपयापर्यंत आहे. लहान ते मोठ्यांपर्यंतचे अँकलेट्स, गॉगल्स, घराच्या बाहेर लावली जाणारी लाकडी नेमप्लेट आणि ड्रेस मटेरियल्स कोकणी महोत्सवच्या बाहेरील विक्रेत्यांकडे तुम्हाला पाहायला मिळतील. कोकणात जशी निसर्गाची सुंदरता आहे तसेच निसर्गाचे सुंदर असे पोस्टर्स, किल्ले यांनी कोकणी महोत्सवचे डेकोरेशन केले आहे. खूप छान अशी रस्त्यावर लाइटिंग देखील करण्यात आली आहे. डॉन बॉस्को स्टॉपला उतरल्यावर तुम्ही अशी लाइटिंग पाहिली तर तुम्हाला कोकणी महोत्सवाचा मार्ग अगदी सोप्या पद्धतीत सापडेल. लेडीजच्या बऱ्याच अशा छान छान गोष्टी, लहान मुलांची खेळणी, वयोगट एक ते पाच वर्षापर्यंत मुलांची खेळणी देखील कोकणी महोत्सवमध्ये विक्रीसाठी ठेवण्यात आली आहे. बाहेर काय काय आहे ते आपण पाहिलंच. आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि अजून काय नवीन आहे ते पाहणार आहोत. येथे पार्किंगचंही टेन्शन नाहीये, कारण कोकणी महोत्सवच्या बाहेरच बरीचशी जागा मोकळी ठेवण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता जवळ दोनशे ते तीनशे गाड्या पार्क केलेल्या आहेत. आता आपण कोकणी महोत्सवमध्ये आतमध्ये काय काय नवीन आहे ते पाहणार आहोत. हा आहे एंट्रन्स. सुशोभीकरणाच्या वनस्पतींसाठी लागवड करता येणार अशा सुंदर अशा डेकोरेट केलेल्या छान छान वस्तू आहेत. तुम्ही पाहू शकता. ज्यांना पुस्तके वाचण्याची आवड आहे त्यांच्यासाठी देखील पर टू हंड्रेड रुपीज या सेल स्कीमद्वारा पुस्तके विक्रीसाठी ठेवली गेली आहेत. मराठी, हिंदी, इंग्लिश या प्रकारची सर्व पुस्तके आहेत. जेवणाच्या सुंदर सुंदर अशा डिश देखील येथे विक्रीसाठी आहेत. हे पाहून तर नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल आणि शाळेचे दिवस आठवलेच असतील. चिंच, बोरं आणि या सगळ्या गोष्टी एक किंवा दोन रुपयाने आपण बाहेर विक्रीसाठी घ्यायचो. मोठमोठे असे गालीचे याचा देखील शॉप येथे ठेवला आहे. Earrings, clip, bracelet, anklet, nail paint, locket chain, hairbands, bangles, earrings या सर्व गोष्टी वीस वीस रुपयाने येथे ठेवले आहेत. विविध प्रकारच्या झणझणीत मसाल्यांचा स्टॉल हा देखील आहे. जो मालवणी मसाला सर्वात प्रसिद्ध आहे तो देखील आहे. कोकणातील गावचे लाल पोहे, आध्यात्मिक गोष्टी, स्वामी समर्थांची मूर्ती, पितळेच्या तांब्याच्या गोष्टी, आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती, पाट, चौरंग, लेझरच्या पर्सेस, लेझर हँडबॅग, स्त्री पुरुषांच्या पर्सेस याचे स्टॉल आपल्याला पाहायला मिळत आहे. आयुर्वेदिक औषधे, साबण, विविध प्रकारचे ऑइल्स, अजून नवनवीन स्टॉल येथे ठेवण्यात आले आहेत. लाल पोहे, मालवणी खाजं, शेवयाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, घरगुती स्टीलच्या गोष्टी, फेमस ऑफ राजकोट फूड्स हे देखील पदार्थ विक्रीसाठी अवेलेबल आहेत. आणि या स्टॉलला मला प्रचंड गर्दी दिसली. जेवून झाल्यावर आपण बडीशेप खातो. विविध प्रकारच्या बडीशेप येथे विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. लहानपणी याच बडीशेप पन्नास पैशांनी एक रुपयाला विकत घेऊन आम्ही खायचो. शाळा आणि कॉलेजच्या मुलांच्या स्टेशनरीचे सामान सेलमध्ये वीस ते तीस रुपयापासून येथे विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहे. करवंदाचं लोणचं पाहून अगदी तोंडाला पाणी सुटलं. अशाच विविध प्रकारची लोणची देखील येथे आहे. टॅटू काढण्याचा स्टॉल, लेडीज सँडलचा स्टॉल, पिझ्झाचा stall, Devgad pest control stall, महिलांचे टॉप्स, कुर्ती, पायजमा आणि हँडबॅगचा स्टॉल देखील आहे. महिलांच्या सुंदर सुंदर अशा हँडमेड ज्वेलरीज याचे स्टॉल देखील येथे लावलेले आहे. आता मेजवानीचा भाग बघू. नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांसाठी मस्त असा लाल तांबडा रस्सा, खिमा पाव, कोलंबी, वजरी, सुकं चिकन, ओलं चिकन, कलेजी, फिश फ्राय याचा देखील स्टॉल येथे लावलेला आहे. हा आहे व्हेजिटेरियन लोकांसाठी पिझ्झाचा स्टॉल आणि त्याच्या बाजूला आहे स्मोकी चलता फिरता बिस्किट्स आईस्क्रीम. हा एक मनोरंजनाचा भाग आहे. पाणीपुरीचा स्टॉल देखील येथे लावलेला आहे. लहान मुलांचे कपडे, एक ते पाच वयोगटातील लहान मुलांसाठी आणि अमर्याद वयोगटातील माणसांसाठी बरेच असे मनोरंजनाचे खेळ आहेत. तुमच्या मुलांसाठी फिरायला नेण्यासाठी कोकण महोत्सव हा बेस्ट ऑप्शन नक्की ठरेल. वेळेअभावी मला जास्त शूटिंग करता आली नाही, पण कोकण महोत्सवमध्ये बरेच असे अजून स्टॉल आहेत. वेळेनुसार नक्की भेट द्या. आपल्या चॅनलवरील व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.